नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धुळे सोलापूर महामार्गावर आज सकाळी सहा वाजायचे सुमारास पळसवाडी गावाजवळ छत्रपती संभाजीनगरकडून कन्नड जाणाऱ्या रोडवर विना क्रमांक नादुरुस्ती ट्रॅक्टरला छोटा हत्ती लोडिंग क्रमांक एम एच शून्य चार एच डी तीस एकोणपन्नास ने भरधाव वेगात पाठी मागून जोराची धडक दिल्याने छोटा हत्तीने अचानक पेट घेतला. त्यात चालक विनायक पाटील वय अंदाजे पस्तीस हा गाडीमध्ये अडकून जळून मयत झाला आहे. चालकासोबत बसलेला दादासाहेब देशमुख वय सदतीस वर्ष हा उपचारादरम्यान घाटी रुग्णालया येथे मृत्यू झाला आहे. सलीम मुल्लानी वय अंदाजे चाळीस हा गंभीर जखमी आहे, अशी माहिती महामार्ग पोलीस निरीक्षक राहुल लोखंडे यांनी दिली. या घटनांची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरक्षित राहील याची दक्षता घेतली होती. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.